नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशुसमाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपण पाहत आहात हे वेट फोर्ट कंपनीचे आहे मित्रांनो टॅबलेट, आणि या टॅबलेटचं नाव आहे मित्रांनो काल फोर्ट. काल फोर्ट टॅबलेट मित्रांनो आपण डॉग कॅटमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, हे जे टॅबलेट आहे हे calcium phosphorus vitamin चं टॅबलेट आहेत मित्रांनो. आणि हे जे टॅबलेट आहे डॉग सहजपणा खातात, हे चिकन फ्लेवरमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो, याचे कंटेंट पाहतो म्हटलं तर आपण याच्यामध्ये कॉम्पिजिशनमध्ये पाहू मित्रांनो, याच्यामध्ये आहे calcium, phosphorus, मॅग्नेशियम आहे, vitamin डी थ्री आहे, vitamin बी ट्वेल्व आहे, vitamin बी वन आहे मित्रांनो, vitamin सी आहे. असे भरपूर सारे कंटेन याच्यामध्ये आहेत मित्रांनो. आणि हे ॲनिमल फीड सप्लिमेंट म्हणून आपण डॉगला देऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, हे टॅबलेट दिल्याने कुत्र्यामध्ये काय फायदा होतं ते आपण पाहू. मित्रांनो, हे जे टॅबलेट कुत्र्याला दिल्याने कुत्र्याच्या शरीरामध्ये जे calcium ची कमतरता आहे ते भरून काढते आणि कुत्र्याची हड्डी मजबूत होतो मित्रांनो. जसं की आपला कुत्रा कुठून पण लवतो, खेळतो किंवा कुदतो तेव्हा त्याची हड्डी क्रॅक न झाली पाहिजे म्हणून हे आपण टॅब टॅबलेट देऊ शकतो. याच्याने मित्रांनो जे क्रॅक व्हायचे चान्सेस असतात त्याचे हड्डी किंवा बोन्स ते नाही होणार मित्रांनो. आणि हे हे टॅबलेट दिल्याने डॉग डॉगची जे छोटी पप्पी वगैरे असतात त्याची ग्रोथ थांबली असेल तर ते ग्रोथ पण वाढणार मित्रांनो. तसंच त्याचा वेट पण वाढणार, कारण की याच्यामध्ये भरपूर सारे कंटेन आहेत मित्रांनो. ठीक आहे. आणि हे टॅबलेट आपण अडल्टमध्ये पण देऊ शकता. जसे की जे मोठे डॉग असतात त्याच्या शरीरामध्ये भरपूरसे vitamin, मिनरल्स, calcium, phosphorus ची कमतरता असतं, तर आपण हे मोठ्या डॉगला पण देऊ शकतो मित्रांनो. मोठ्या डॉगचे पण हड्डी हड्डी मजबूत होतात मित्रांनो. आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणे मध्ये phosphorus, calcium आहे, तर याच्याने जे पण शरीरामध्ये डॉगच्या कमतरता असतात ते भरून काढतं मित्रांनो. ठीक आहे. आणि हे calcium phosphorus ची कमतरता तर कमी करतंच, पण मित्रांनो जेव्हा आपल्या घरी आपण डॉगला पाहतो तर डॉग माती खातो, प्लास्टिक खायचा प्रयत्न करतो आणि काही पण गंदगी पण खातो. तर हे टॅबलेट दिल्याने ते पण खाण्याची गंदगी खायचा प्रयत्न करतो, तो पण कमी होऊन जाणार मित्रांनो. ठीक आहे. या टॅबलेटचे भरपूर फायदे आहेत मित्रांनो. मित्रांनो हे जे टॅबलेट आहे आपण जरुरी नाही याच कंपनीची चारायचं म्हणून आपण कोणत्या पण कंपनीची चारू शकता, असं काही नाही आहे. आणि मित्रांनो पाहतो म्हटलं तर हे टॅबलेट आपल्याला जे छोटे डॉग आहेत त्याला एक टॅबलेट द्यायचं आहे. द्यायची पद्धत आपण डायरेक्ट हातामध्ये ठेवलं तरी पण ते टॅबलेट चावून चावून खातात, कारण की हे टॅबलेट आहे चिकन फ्लेवरमध्ये आहे मित्रांनो. हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे जे टॅबलेट आहेत अशा पद्धती पद्धतीचे आहेत मित्रांनो. हे बघा, हे बोन्सच्या आकारामध्ये आहे आणि याची स्मेल आणि याचा फ्लेवर पण छान आहे, चिकन फ्लेवरमध्ये आहे मित्रांनो. तर आपण हे आपल्या डॉगला देऊ शकता आणि डॉग सहजपणे खा खाणार आहे, याचं काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. हे आपण छोट्या छोट्या डॉगला एक देऊ शकतो आणि मोठ्या डॉगला आपण दोन देऊ शकतो. त्याचा वेट पाहून या टॅबलेटला देऊ शकतो मित्रांनो. या या टॅबलेट या बॉ बॉटलमध्ये थर्टी टॅबलेट्स येतात आणि हे सहजपणे डॉग खातो मित्रांनो. ठीक आहे. आणि पाहतो म्हटलं तर या टॅबलेटची एम आर पी दोनशे रुपये आहे आणि आपण दुसऱ्या पण कंपनीची घेऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. ठीक आहे. तर हे टॅबलेट देणं डॉगमध्ये चांगलं आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि मित्रांनो एखादा डॉगचं जसं आपल्या घरी स्टाईल असतं तेव्हा calcium ची कमतरतामुळे त्याचे पाय मुडतात, म्हणजे लंग मुडतात किंवा डॉग लंगडत चालतो, पाय वाकडे होतात, याचा पण प्रमाण आपण जास्त प्रमाणात पाहतो मित्रांनो. तर हे टॅबलेट दिल्याने असे प्रॉब्लेम होणार नाही. आणि जे जेव्हा पण आपण हे टॅबलेट देतो आपण त्याच्या जेवणामध्ये देऊ शकतो, नाहीतर डायरेक्ट पण आपण देऊ शकतो मित्रांनो. हे सहजरित्या हे टॅबलेट डॉग खातं. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. मी मित्रांनो या चॅनलवरती असेच नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओ आणत राहतो. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केला तर जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन आपल्याला डायरेक्ट मिळणार मित्रांनो. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.